माणूस बिझी बिझीच राहते कामाधंद्यामध्ये. इकडं मज्जा आहे. या ना बे, घुमा फिरायला या ना. काय तिकडं घरातल्या घरात पडून राहता निसते कामं न घर, कामं न घर, न तेच पांटिले न तेच खर्रे. अबे असे घुमा ना बे मासारखे. काय तिकडं नोटा बरबाद करण्यापेक्षा अशा वातावरणमध्ये या कधी, पहा मस्त कसं फील होते मस्तपैकी. काय त्याच्या तिथे त्याच्या तिथेच पडून राहता बे, कोणत्या कामाचे दोस्त? या ना बे, मला फोन बी करून तर तरी तर या नाही तुम्ही लोक. काय मतलब आहे? पा मज्जा करून राहिलो इकडे मस्तपैकी. इकडं हरियाली आहे आजूबाजूमध्ये. मध्ये आलं की हेच पिक्चर आहे. बॉटल घेऊ घेऊ जाणं पडते. पुरा डायजेशनची ऐस तैसी होऊन गेली. तीन वेळेस झालं. चहा भेटतं. मोठी हालत खराब होते. पण ठीक आहे, हा मजा रोज रोज बी नाही भेटे. मग ते आपल्या नागपुरामध्ये दरवाजा लावला. हा, इकडं मस्त खुल्या खुल्या वातावरणमध्ये, पण डायजेशनची लागून जाते. तिकडला पाणी इकडला पाणी बहुत फरक पडते पाण्यामध्ये, त्याच्यामुळे डायजेशनची लागून जाते. इकडं मस्तपैकी आजूबाजूला जबरदस्त काम आहे. आहे की नाही? मस्त मजेवाला काम आहे, मज्जाच मज्जा. काय म्हणतो बच्चा, मज्जाच मज्जा. ते तिकडं जागा दिसतंय की नाही, तेच जागा आहे तिकडं. त्या झाडापाशी जाऊन बसीन आता मस्तपैकी मी. भाडीत तसलं काय तर. हो, झाडामध्ये जाऊन बसतो मस्तपैकी. तिच्या बहीण चांगलंच म्हणतात नाही यार त्याला. काय पेरणीसाठी गहू, गहू नाही ना यार, त्याला काय धान म्हणतात. हिरवे हिरवे दिसत आहे ते धान होय. आता एक पाऊस पडन की मग हे वावरामध्ये धान लावणं चालू होऊन जाते सगळ्यांचं एक नंबरपैकी. तुम्ही ते दिसतंय ना बैलबंडीपासची जागा, झाड आहे, तिथे जाऊन बसतो, तिथून व्हिडिओ बनवतो. ओके, ही आहे मजा आहे. बाजूमध्ये आहे तलाव ना, इकडं आहे पुरा गाव. आहे का तुमच्या गाव खेड्यामध्ये आहे का? भाका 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 सांगा काय आहे. आता सकाळीच वाजले आहे 7. मी गेलतो बॉटल घेऊन. कुठे गेलतो तेवढं तर हुशार आहे तुम्ही लोक. मस्तपैकी आहे इकडलं वातावरण. आहे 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 आहे. हा मस्त तलाव आहे. दे तिला चारून दे.
मला खाते. ठेव ते, ठेव. ते ऐकते ना तुम्ही? पकड कोकल पकड.
हे पाय पुरा फेकलं.
आज झटक.
हे बाय बकरी आली.
पकड पकड पकड.
म्हणून म्हणतो थोडासा वेळ वगैरे काढायचा पैकी आपला स्वतःसाठी काढा थोडासा वेळ, घुमा फिरा थोडासा. आपल्या डोक्याची जी मानसिकता आहे ना, ते थोडीशी चेंज होते. हे मस्त वारा धून चालू आहे, हवा चालू आहे. कुठे शहरामध्ये असं काहीच नाही असं शहरामध्ये.